तर इथे बघू शकता मी असा हा लाल भोपळा असा कट करून स्वच्छ धुवून घेतला आहे आणि ह्याच्यामध्ये ज्या बिया असतात त्या बिया पण मी ह्याच्यामधून काढून घेतलेल्या आहेत. ह्याला काशी भोपळा म्हणतात किंवा कोण लाल भोपळा म्हणतं, तर आम्ही लाल भोपळा म्हणतो म्हणून मी पण लाल भोपळाच बोलते आहे. तर इथं मी कुकरचे असे भांडे घेतलेत, दोन भांडे घेतलेत. आता मी त्याच्यामध्ये हे भोपळे टाकून शिजायला लावणार आहे, कारण की साल असे निघत नाही लवकर, म्हणून आपल्याला भोपळा शिजून घेतल्यानंतर साल काढायचं आहे. तर आता इथं कुकरमध्ये मी एक तांब्या पाणी टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये कुकरचं भांडं ठेवून परत एक तांब्या मी साईडनी पाणी टाकून घेते. आपल्याला जो भोपळा आपण ज्या भांड्यात ठेवला आहे त्याच्यात आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे, साईडला पाणी टाकायचं आहे. तर मी टाकून घेतलं आहे आणि आता हे असं जाळीचं झाकण लावून हा भोपळा आपण मस्तपैकी 1-2 शिट्टी करून छान शिजून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता 1-2 शिट्टी अशी झालेली आहे आणि हा भोपळासुद्धा मस्तपैकी शिजून झालेला आहे. आणि आपल्याला हा भोपळा गरम गरममध्येच आपल्याला हे काढून त्याचे साल काढून घ्यायच्यात. तर आता हा भोपळा मी साईडला काढून घेते आणि इथे बघू शकता भोपळा मी साईडला काढून घेतला आहे. तर आता ह्याचे साल आपल्याला इझी निघतील. तर मी चमच्याने असं साल त्याचं काढून घेते आहे. भोपळा जास्त गरम असल्यामुळे मी जास्त वेळ हातात ठेवू शकत नाही आहे, तरी तुम्ही इथं व्हिडिओत बघू शकता भोपळ्याचं फक्त असं थोडंसं चमच्याने वरचं गर काढला तर साल इझी निघून जातं. तसंच मी आता सगळ्या भोपळ्यांचं म्हणजे शिजलेला आपला जो जेवढा भोपळा आहे लाल भोपळा त्याचा सगळ्याचा मधला भाग काढून घेते आणि साल काढून घेते. तर इथे बघू शकता सगळा भोपळा मी काढून घेतला आहे. तर असा हा काट्याच्या चमच्याने असा मस्तपैकी बारीक करून घेणार आहे. भोपळा एकदम छान असा शिजलेला आहे तर तो लगेच बारीक होईल. तर आता ह्याच्यामध्येच मी एक मोठी वाटी गूळ कापून घेतला आहे, तर तो गूळसुद्धा आता मी ह्याच्यामध्ये टाकून घेते आहे. आणि गूळ टाकल्यानंतर आपल्यालाही चांगलं मिक्स करायचं आहे. आणि हा भोपळा मी जो बारीक केलेला आहे तो थंड झालेला नाही आहे, तो भोपळा गरमच आहे. गरम भोपळ्यातच आपल्याला हे सगळं करायचं आहे. तर आता ह्याच्यामध्ये जो गूळ टाकला आहे तो पण मी असं चांगला मिक्स करून घेते. आणि जो काट्याचा चमचा मी घेतला होता त्यानेच सगळा गूळ फोडून घेणार आहे. जे गाठी गाठी राहिलेले आहेत ते पण मी फोडून घेणार आहे. आणि गरम भोपळा असल्यामुळे गूळ लवकर वितळतो. तर बघू शकता छान असा गूळ वितळला आहे. तरी पण आता मी हे 4 ते 5 मिनटासाठी ठेवणार आहे, जेणेकरून ह्याच्यामध्ये ज्या अशा राहिलेल्या तुम्ही बघू शकता गुळाच्या काही थोड्या थोड्या गाठी आहेत त्या वितळतील. तर इथे बघू शकता 5 मिनटानंतर भोपळ्यामधल्या सगळ्या गाठी छानपैकी वितळलेल्या आहेत. तर एकसुद्धा गाठ अशी दिसत नाही आहे, म्हणजे भोपळा जुळायला दिसत नाही आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी विलायचीची पूड घेतली आहे, म्हणजे विलायची कुटून घेतली आहे, ती टाकून घेणार आहे. आणि तसंच एक जायफळ घेतले, तर ते जायफळ मी असं अर्धं किसून टाकणार आहे. गुळाचा कोणताही पदार्थ केला तर त्याच्यामध्ये जायफळ टाकायचं विसरू नका, कारण की जायफळाने गुळाच्या पदार्थाला चव जास्त छान येते. तर ह्याच्यामध्ये मी जायफळ असं किसून घेते, तर अर्धं तरी मी हे जायफळ किसून घेतलेलं आहे. तर आता हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. तर बघू शकता एकदम पातळ छान असं हे झालेलं आहे. भोपळ्याच्या गाठी नाही आहेत किंवा गुळाच्यासुद्धा गाठी झालेल्या नाही आहेत, छानपैकी सगळं मिक्स झालेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं चिमूटभर मीठ टाकून घेते आणि हे टाकल्यानंतर मी हे एका मोठ्या परातीमध्ये काढून घेते किंवा थाळ्यामध्ये काढून घेते. तर आता हे सगळं मी ह्या परातीमध्ये काढून घेणार आहे. तर बघू शकता परातीमध्ये टाकल्यानंतर पण कुठेही गाठी दिसत नाही आहे. तर एक अर्धी राहिली असेल तर ती अशी हाताने फोडून घ्यायची आहे, जेणेकरून पिठामध्ये नंतर ना ते वरती येणार नाही, म्हणून असं एक अर्धी राहिलेली गाठ ती फोडून घ्यायची आहे. तर आता मी इथं एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर जसं जसं त्या पीठ गुळाच्या आणि भोपळ्याच्या भोपळा आपण मिक्स करून घेतला आहे, त्याला जसं जसं पीठ लागेल तसं तसं मी हे गव्हाचं पीठ टाकून पीठ चांगलं मळून घेणार आहे, म्हणजेच कणिक मळून घेणार आहे. तर आता हे चांगलं असं आपण मळून घ्यायचं आहे आणि जास्त पातळ करायचं नाही आहे, एकदम घट्ट असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता मला जेवढं प्रमाणात पीठ लागतं तेवढं प्रमाणात मी पीठ टाकून हे मळून घेणार आहे. आणि आता इथे बघू शकता सगळं पीठ टाकून मला पूर्ण एक मोठी वाटी पीठ लागलेलं आहे कणिक मळायला. तर मी हे सगळं टाकून मळून घेतलेलं आहे आणि पीठ पण जास्त कडक झालेलं नाही आहे किंवा लई नरम पण नाही आहे, बरोबर आहे. तर आता इथे बघू शकता आणि हे पीठ आपल्याला मळल्यानंतर मुरण्यासाठी 10 किंवा 5 मिनिटासाठी ठेवायचं नाही आहे, कारण की भोपळ्याला आणि गुळाला पाणी सुटतं, म्हणून हे आपल्याला लगेच लाटायला घ्यायचं आहे. तर मी असे छोटे गोळे करून घेतलेत आणि ते छोटा गोळा त्याला थोडंसं तेल लावून मी हे लाटून घेणार आहे. त्याला पीठ वगैरे लावलेलं नाही आहे, फक्त तेल लावून असं मी हे लाटून घेते. तसे सगळे गोळे मी तेल लावून लाटून घेणार आहे. तर ह्याला gharya बोलतात.
भोपळ्याच्या gharya किंवा भोपळ्याची पुरी. तर मी इथं भोपळ्याची गोड पुरी ही केलेली आहे. तर आता आपल्या हे सगळ्या पुऱ्या झालेल्या आहेत आणि ह्या पुऱ्या मी आता तेलामध्ये तळून घेणार आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाडसर पण नाही, बरोबर मध्यम आकाराच्या मी ह्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. तर ह्या पुऱ्या सगळ्या आपल्याला तेलात तळून घ्यायच्यात. तर मी इथं एक एक पुरी टाकून तेलामध्ये छानपैकी असं तळून घेणार आहे. तर इथे बघू शकता आपली पुरी, दुसरी पण पुरी मी ह्याच्यामध्ये टाकून तळून घेत आहे. एक पुरी तळून झालेली आहे, दुसरी पण मी टाकून छानपैकी तळून घेणार आहे. तसंच दुसरी तळल्यानंतर ती साईडला काढून घ्यायच्या अगोदर तिसरी मी साईडला टाकलेली आहे. म्हणजे ह्या पद्धतीने मी ह्या सगळ्या पुऱ्या तळून घेत आहे. तसंच आपल्या ह्या लाल भोपळ्याच्या गोड पुऱ्या तयार झालेल्या आहेत किंवा gharya ह्या तयार झालेल्या आहेत. जर तुम्हाला माझे लाल भोपळ्याच्या पुऱ्या आवडल्या असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.